हैद्राबाद गॅझेटियरसह सातारा, औंध सर्व संस्थांचे गॅझेटियर लागू करा, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. सातारा व सांगली जिल्ह्यातील मराठा समाजास न्याय देण्यासाठी हैद्राबाद गॅझेटियरसह सातारा, औंध, सांगली, मिरज सिनियर, मिरज ज्युनियर, जत, कुरुंदवाड, वाडी इस्टेट, फलटण, भोर या सर्व संस्थांचे गॅझेटियर लागू करावेत व पुढील महिन्यात काढण्यात येणाऱ्या शासन निर्णयात याचा समावेश करावा, अशी मागणी मराठा आरक्षण उपसमिती व माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीकडे केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, महाराष्ट्रात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलने सुरू आहेत. त्यासाठी कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधून जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगाने दिनांक 7 सप्टेंबर 2023 रोजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. या समितीस हैदराबाद सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले असून त्याकरिता सदर समितीस दिनांक 31 डिसेंबर 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीची प्रमाणपत्रे मिळण्यास उपयोग झाला आहे. मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तसेच मराठा आंदोलकांचे नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य मंत्री माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आरक्षणासंदर्भात सातारा व औंध गॅझेटियर लागू करण्याची जबाबदारी घेतली. त्याबाबत एक महिन्यात नवीन शासन निर्णय काढला जाणार असल्याचं सांगण्यात आले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा आपली power, power marathi news network, एकच नजर चौफेर खबर.
मराठा समाजाच्या आरक्षण ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या संदर्भात मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये हैद्राबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतला. त्याचवेळी झालेल्या चर्चेमध्ये सातारा आणि औंध संस्थांचं सुद्धा गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय अभ्यास करून एक महिन्यामध्ये घेतला जाईल आणि त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी स्वतःवर घेतली, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आता सांगली जिल्ह्यामध्ये या निर्णयाचा पडसाद पडण्याचं कारण की या या निर्णयामुळं सातारा आणि औंध संस्थान गॅजेट लागू होईल. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सातारा जिल्हा म्हणजे आताचा सातारा जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातले वाळवा, शिराळा, खानापूर म्हणजे खानापूर आणि कडेगाव, तासगाव म्हणजे तासगाव आणि पलूस या तालुक्यांचा सातारा जिल्ह्यात समावेश होता. बाकी राहिलेला भाग होता तो औंध संस्थान. औंध संस्थानमध्ये आटपाडी आत्ताचा तालुका, तासगाव पलूस तालुक्यातलं कुंडल, वाळवा तालुक्यातलं बिचूद, सध्याच्या खानापूर तालुक्यातलं आळसंद आणि चिखलहोळ, सध्याच्या कडेगाव तालुक्यातील शिरसगाव, सोनकिरे, पाडळी, बेलवड, व्यापूर अशा गावांचा औंध संस्थांमध्ये समावेश होता. त्याचबरोबरीनं आताच्या मिरज तालुका आणि कवठे महांकाळ तालुका या दोन तालुक्यामध्ये सांगली संस्थान, मिरज सिनियर संस्थान, मिरज ज्युनियर संस्थान आणि जत तालुका हा जत संस्थान, याशिवाय काय गावं कुरुंदवाड संस्थांमधली दोन गावं, विजापूर तालुक्यातली दोन गावं, तीन गावं, बेळंकी, आतनी हे बेळगाव जिल्ह्यातली दोन गावं आणि वाडी इस्टेट एक गाव, अशा पद्धतीनं जवळजवळ 193 गावं ही संस्थांमधून सांगली जिल्ह्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत. आता जर निर्णय नुसता औंध आणि साताऱ्याचा गॅजेटियर लागू करायचा झाला तर या सांगली, मिरज, कवठे महांकाळ, जत या तालुक्यातल्या गावांना या संधी मिळणार नाही. त्यांचे गॅजेटियर लागू झाल्यामुळे पुन्हा त्यांचा प्रश्न प्रलंबित राहणार आहे. म्हणून आज आम्ही मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, सदस्य शिवेंद्रसिंह राजे भोसले, संदीप शिंदे समितीचे निवृत्त अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि यांना या निवेदन पाठवून या म्हणजे सांगली संस्थान, मिरज संस्थान, जत संस्थान आणि काय उर्वरित अन्य संस्थांची गावं समाविष्ट झालेली आहेत. त्याचबरोबरीने फलटण आणि भोर संस्थान सर्व संस्थांच्या गॅजेटियर लागू करण्याचा एकाच शासन निर्णय, म्हणजे सातारा औंध बरोबरीनं या संस्थांचा सुद्धा समावेश गॅजेटियर लागू करण्याचा नवीन शासन निर्णयामध्ये करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे.